महाराष्ट्रभरातून आलेले आणि धारावीतनं आलेले माझे सगळे कष्टकरी कामकरी बांधवांनो आणि भगिनींनो, शिक्षण क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे पहिला एक प्रश्न विचारतो आपल्याला. एक वजा एक किती? शून्य. शिवसेना वजा ठाकरे काय? शून्य. कोणी काही निकाल देऊ, पण शिवसेना वजा ठाकरे म्हणजे शून्य आहे. ठाकरेंना वजा करून जे काही राहते ती शिवसेना नसते, हे महाराष्ट्राने नाही अख्ख्या देशाला माहीत आहे. पण परंतु या सगळ्याच्या विरोधात जे ठामपणे उभे राहिले आणि लोकशाही वाचवण्यासाठी उभे राहिले, संविधानाच्या बाजूने उभे राहिले, आपल्या बाजूने उभे राहिले, म्हणून आजच्या प्रसंगी आपण माननीय उद्धव ठाकरे साहेबांना बोलवलेलं आहे. मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. उद्धवजींच्या सोबत धारावीतून ज्यांनी सतत प्रतिनिधित्व केलं, फुले शाहू आंबेडकरी चळवळीशी ज्यांची नाळ आहे, इथल्या कष्टकरी जनतेशी ज्यांचा संबंध आहे, त्या आदरणीय वर्षाताई गायकवाड, या पहिल्या राजकीय सभेला एरवी कधी राजकीय व्यासपीठावर न जाणारे आपल्या सगळ्यांचे आदरणीय पत्रकार आणि माझे जुने मित्र, म्हणजे गुरु पण पत्रकारितेच्या क्षेत्रातले एके काळातले, निखिल वागळे, ते कोणत्या व्यासपीठावर आजपर्यंत गेले नाहीत, पण ते आवर्जून आले, त्यांचं मी स्वागत करतो. या देशाची आर्थिक स्थिती काय आहे हे ज्यांनी सांगितलं, कधी कोणत्या राजकीय व्यासपीठावर गेले नाहीत, अर्थशास्त्र ज्यांचा विषय आहे आणि अर्थशास्त्रात ते जे काम करतायत, तुम्हाला खोटं वाटेल पण नोबेल प्राइज त्यांची वाट पाहत आहे. काही वर्षांनी ते मिळेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपल्यातला एवढा मोठा माणूस आपण ओळखला नाही. नीरज हातेकर नुसते मंचावर आले नाहीत, काल ते आले, आपला सगळा आर्थिक अजेंडा, राजकीय अजेंडा ड्राफ्ट करताना ते गणेश देवींसोबत बसले होते आणि ते मला म्हणाले मी पक्षात सामील होण्यासाठी आलेलो आहे. मी हातेकर सर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो.
आदरणीय उद्धवजींच्या सोबत जे सतत सावलीसारखे असतात आणि सावली सोडून जात नाही, कोणी गेलं तरी कधी जात नाही, सावली नाही सुटली जात, असे आमचे अनिल परब साहेब आणि अनिल देसाई साहेब. अनिल देसाई साहेबांचा माझा परिचय मी राजकीय क्षेत्रात येण्याच्या आधीपासूनचा आहे साहेब. त्यांच्याबरोबर एकत्र डबा खाल्लेला आहे, जेव्हा ते नोकरी करत होते, स्थानिक लोकाधिकारचं काम करत होते. सगळ्यात जास्त संबंध माझा अनिल देसाई साहेब. आणि म्हणून तुम्हाला मी त्याशी आवर्जून अनिल परबाने म्हटलं, देसाईंना आधी बोलवा इथे, साहेब ते येतील. आणि वर्षा त्यांना म्हटलं, हो आपले देसाई साहेब येतात, त्यांना महत्वाचं आहे आपल्याला, त्यांना वगळून नाही चालणार. आणि म्हणून आवर्जून तुम्हाला आम्ही बोलावलं. या मंचावर या चळवळीमध्ये सतत लोकभारतीपासून, शिक्षक भारतीपासून माझ्या सोबत राहिलेले, पक्षाचं काम निरपेक्षपणे करत राहणारे अतुल देशमुख, ज्यांनी हा प्रस्ताव मांडला समाजवादी गणराज्य पार्टीचा, ते आमच्या सगळ्या समाजवादी, आपल्या समाजवादी परिवाराचे प्रमुख आणि राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी वैद्य, शिक्षक भारतीचे अध्यक्ष आदरणीय गुरुवारी अशोक बेलसरे सर, त्यांना बिहारचा निर्णय मान्य नव्हता, पण बिहारच्या मुख्यमंत्र्यांचे अगदी जवळचे मित्र असलेले, म्हणजे अरेतुरेच्या भाषेतले, पण ज्यांनी त्यांचा निर्णय मान्य न करता जे सोबत आले ते आमचे सच्चिदानंद शेट्टी साहेब, आदिवासींचे नेते काळूराम काका धोदडे, राज्यातील एकोणीस लाख कर्मचाऱ्यांचे नेते. समाजवादी चळवळ ही प्रामुख्याने कामगारांनी, कामगार संघटनांनी बांधली, कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी बांधली, असंघटित मजुरांच्या कार्यकर्त्यांनी बांधली. आणि म्हणून या मंचावर राज्यातल्या तमाम एकोणीस लाख सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षकांचे नेते असलेले विश्वास काटकर साहेब, जे संपाची लढाई आणि पेन्शनची लढाई जिंकून आपल्या मंचावर आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. आमच्या सोबत सतत असलेले, म्हणजे कपिल पाटील असले की त्यांच्यासोबत एक सरदारजी हमखास दिसतो, ते मट्टूजी खुराना. ते कधी आपली पगडी आणि कपिल पाटील दोघांना सोडत नाही. आदिवासींचे नेते काळूराम काका धोदडे, त्यानंतर मुंबईतल्या बिहारींचं संघटन बांधणारे आणि जनता दल युनायटेडचे मुंबईचे अध्यक्ष.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.